तर जोशींनी मराठी भाषेचा अपमान केला नाही असं मंत्री नितेश राणे यांनी म्हटलंय. नितेश राणे यांनी भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याचं समर्थन केलंय. तर महाराष्ट्रात मराठी माणसाचा आणि भाषेचा सन्मान व्हायला हवा असं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय.
आदरणीय भैयाजी जोशींनी जे काही वक्तव्य केलं त्यांनी कुठेही मराठीचा अवमान केलेला नाही, मराठी भाषा वापरू नका असं बोललेलं नाही. पण मुंबईमध्ये एकंदरीत जी काही परिस्थिती आहे त्या त्या भागातले लोक त्या त्या भाषेमध्ये बोलतात, हे वर्षानुवर्ष मुंबईमध्ये सुरू आहे, याच्यात काही नवीन नाही.
विरोधकांनी जे काही आरोप केलेले आहेत त्याच्यामध्ये भैयाजी जोशी काय बोललेत हे बघावं लागेल, तपासावं लागेल, ते आपण तपासू बघू. परंतु महाराष्ट्र शासनाची भूमिका अगदी शंभर टक्के क्लिअर आहे की जो महाराष्ट्रामध्ये राहतो त्याला मराठी बोलता आलं पाहिजे, मराठी भाषेचा सन्मान झाला पाहिजे, मराठी भाषिकांचा सन्मान झाला पाहिजे, मराठी माणसाचा सन्मान झाला पाहिजे.